ladki bahin yojana सर्व महिला लाभार्थ्यांना एक आनंदाची बातमी आहे आणि ती म्हणजे आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत एप्रिलचा हप्ता महिलांना कोणत्या तारखेपासून सुरू होणार आहे याबाबतची तारीख या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. होय मित्रांनो मित्रांनो लाडकी बहीण योजनेअंतर्गत एप्रिल महिन्याचा जो काही हप्ता आहे तो हप्त्याची वाट महिला खूप आतुरतेने पाहत आहेत. कधी एकदाचा एप्रिल महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होईल याकडे सर्व बहिणींचे लक्ष हे लागून आहे. बऱ्याचशा ठिकाणी सांगण्यात येत होते की आज जमा होईल, उद्या जमा होईल, परंतु फायनली आता या ठिकाणी ज्या तारखेला एप्रिल महिन्याचा हप्ता सुरू होणार आहे त्याबाबतची अपडेट या ठिकाणी आलेली आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी आनंदाची बातमी ही समोर आलेली आहे, कारण की पुढे अक्षय तृतीयासारखा सण देखील येत आहे. त्यामुळे या ठिकाणी शासनाकडून लाडक्या बहिणींना खूप मोठी आनंदाची बातमी देण्यात आलेली आहे. परंतु मित्रांनो, या आनंदासोबतच आता या ठिकाणी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अतिशय महत्त्वाचा असा एक नियम लागू करण्यात आलेला आहे आणि आता त्या नियमानुसारच लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना या ठिकाणी पैसे हे वितरित केले जाणार आहेत. तर तो नवा नियम काय आहे हे देखील आपण या ठिकाणी सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. कोणकोणत्या महिलांच्या लाभावरती याचा परिणाम होणार आहे हे देखील तुम्हाला मी या ठिकाणी सांगणार आहे. तसेच कोणत्या बहिणींना याचा फायदा होणार आहे हे देखील मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. त्याचप्रमाणे आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत जो काही एप्रिल महिन्याचा हप्ता आहे तो तुम्हाला कोणत्या तारखेपासून दिला जाणार आहे याबाबतची अपडेट देखील आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया आणि जाणून घेऊया की लाडकी बहीण योजनेअंतर्गत एप्रिल महिन्याचा हप्ता महिलांना कधी मिळणार आहे. तसेच लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता कोणता एक महत्त्वाचा असा नियम लावण्यात आलेला आहे याबाबत देखील सविस्तर आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, जसे की आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे की लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत महिलांच्या बँक खात्यावरती नऊ हप्ते शासनाकडून जमा करण्यात आलेले आहेत. महिलांची जी बँक त्यांच्या आधार कार्ड सोबत लिंक आहे त्या बँकेमध्ये लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत नऊ हप्ते हे बरोबर जमा करण्यात आलेले आहेत. आणि आता एप्रिल महिन्याच्या हप्त्याची वाट म्हणजेच दहाव्या हप्त्याची वाट महिला खूप आतुरतेने पाहत आहेत. तर आता या ठिकाणी शासनाकडून खूप मोठी खुशखबर आलेली आहे. सोबतच या ठिकाणी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एक अतिशय महत्त्वाचा असा नियम देखील लावण्यात आलेला आहे. त्या नियमानुसार या ठिकाणी लाडक्या बहिणींना जे काही अनुदान मिळत आहे त्याच्यावरती खूप मोठा परिणाम होणार आहे. तर तो काय परिणाम होणार आहे, लाडकी बहीण योजनेचा एप्रिलचा हप्ता कोणत्या तारखेपासून सुरू होणार आहे, चला लगेच जाणून घेऊया. मित्रांनो, ladki bahin yojana ही शासनाची अतिशय महत्त्वाकांक्षी अशी योजना आहे जी या ठिकाणी गरीब घटकातील महिलांसाठी ज्यांचे उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी आहे अशा महिलांसाठी या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. तसेच या योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपयांचा लाभ हा थेट त्यांच्या डेबिटी लिंक असलेल्या बँक खात्यावरती जमा केला जातो. हा हप्ता जमा करण्याची जी काही तारीख आहे ती प्रत्येक महिन्याला फिक्स नाही आहे, कारण की दर महिन्यामध्ये कुठल्या ना कुठल्या सणानिमित्त किंवा कुठल्या ना कुठल्या विशेष दिनानिमित्त या ठिकाणी महिलांच्या बँक खात्यावरती हे पैसे वर्ग केले जातात. परंतु या ठिकाणी अर्थमंत्री यांच्याकडून सांगण्यात आले होते की दर महिन्याच्या आठ तारखेला लाडकी बहीण योजनेअंतर्गत जो काही हप्ता आहे तो महिलांच्या बँक खात्यावरती जमा व्हायला पाहिजे, परंतु अजूनपर्यंत तसे काही झालेले नाही आहे. एकदा एका महिन्यामध्ये आठ तारखेला लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्ता हा जमा झाला होता. त्याच्यानंतर या ठिकाणी कधी पंधरा तारखेला, कधी अठरा तारखेला, तर कधी चोवीस तारखेला अशा पद्धतीने हप्ते हे महिलांच्या खात्यावरती जमा होत आलेले आहेत. आणि आता देखील एप्रिल महिना अर्धा उलटला आहे तरी देखील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एप्रिल महिन्याचा हप्ता हा आलेला नाही आहे. परंतु एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता आता लाडक्या बहिणींना कोणत्या तारखेपासून वितरित केला जाणार आहे याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट ही शासनाकडून देण्यात आलेली आहे. त्यामुळे तीच अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सोबतच मित्रांनो, या ठिकाणी लाडकी बहीण योजनेअंतर्गत शासनाकडून एक जबरदस्त महत्त्वाचा असा एक नियम लावण्यात आलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी महिलांचे जे काही अनुदान आहे त्याच्यामध्ये या ठिकाणी महिलांना तफावत निर्माण होणार आहे. म्हणजेच काही महिलांना या ठिकाणी पंधराशे रुपये मिळणार आहेत, काही महिलांना या ठिकाणी पाचशे रुपये मिळणार आहेत. तर तो नियम काय आहे बघा. तर मित्रांनो, या ठिकाणी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जेवढ्या पण महिला लाभार्थी आहेत त्या महिलांपैकी बऱ्याचशा अशा महिला आहेत की ज्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा देखील लाभ घेत आहेत. होय मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी योजनेप्रमाणेच राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी सुरू केली आहे आणि या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना म्हणजेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना दर वर्षाला सहा हजार रुपये वितरित केले जातात. त्यामुळे ज्या महिलांच्या नावावरती जमीन आहे त्या महिला नमो शेतकरी योजनेच्या देखील लाभार्थी आहेत. सोबतच त्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत देखील फॉर्म भरून या योजनेचा देखील लाभ घेत आहेत. त्यामुळे या ठिकाणी अशा ज्या काही महिला आहेत, कारण की या ठिकाणी अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार साहेब यांनी सांगितले होते की लाडकी बहीण योजनेमध्ये आम्ही कुठल्याही प्रकारची पडताळणी लावणार नाही आहे किंवा कुठल्याही प्रकारची ही योजना बंद होणार नाही, परंतु या योजनेमध्ये परंतु आम्ही या योजनेमध्ये दुरुस्ती मात्र नक्की करणार आहेत. म्हणजेच अगोदर ज्या प्रकारे ही योजना राबवली जात होती त्या प्रकारे न त्या प्रकारे न राबवता या योजनेमध्ये काही महत्त्वाची दुरुस्ती ही होणार आहे. या योजनेमध्ये काही महत्त्वाची अशी दुरुस्ती ही केली जाणार आहे आणि त्या दुरुस्तीनुसार बऱ्याचशा महिला या योजनेतून वगळल्या देखील जातील आणि बऱ्याचशा महिलांचा जो काही पंधराशे रुपयाचा लाभ आहे तो लाभ कमी होऊन पाचशे रुपयांवरती येणार आहे. जवळपास या ठिकाणी दहा लाख अशा महिला असतील की ज्यांना पंधराशे रुपये नाही तर फक्त पाचशे रुपये या ठिकाणी मिळणार आहेत आणि त्या महिला म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या जेवढ्या पण लाभार्थी महिला आहेत त्या महिला असणार आहेत. म्हणजेच तुम्ही समजून घ्या, जर तुम्ही नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे देखील लाभार्थी असाल तर तुम्हाला एप्रिल महिन्यामध्ये फक्त पाचशे रुपये येणार आहेत. आणि ज्या महिला या ठिकाणी आणि ज्या महिलांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ मिळत नाही अशा महिलांना पूर्ण पंधराशे रुपये या ठिकाणी मिळणार आहेत. लाडकी बहीण योजनेच्या या अनुदानामध्ये अजून सहाशे रुपयांची वाढ करण्याबाबत म्हणजेच पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये करण्याबाबत देखील शासनाकडून सांगण्यात आलेले आहे, परंतु ते सध्या तरी अजून लागू करण्यात आलेले नाही आहे. त्याबाबतचा निर्णय देखील या ठिकाणी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री घेणार आहेत. अशा प्रकारे या ठिकाणी महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्यामार्फत सांगण्यात आले आहे. त्यामुळे पुढे भविष्यात तुम्हाला एकवीसशे रुपये प्रमाणे या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा मिळणार आहे, परंतु सध्या मात्र या ठिकाणी तुम्हाला पंधराशे रुपये प्रमाणे एप्रिलचा हप्ता येणार आहे आणि तो हप्ता देखील तुम्हाला अक्षय तृतीयाच्या अगोदर मिळणार आहे.
तर आता लाडकी बहीण योजनेचा जो काही एप्रिल महिन्याचा हप्ता आहे म्हणजेच दहावा हप्ता आहे तो आता महिलांना कधी मिळणार आहे, चला याबाबतची माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत जो काही हप्ता आहे तो हप्ता या ठिकाणी चार दिवस वाटप केला जातो आणि या ठिकाणी बऱ्याचशा माध्यमातून तुम्ही ऐकलं असेल की एप्रिल महिन्याचा जो काही हप्ता आहे तो तुम्हाला या ठिकाणी शासनाकडून अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावरती दिला जाणार आहे. परंतु मित्रांनो, अक्षय तृतीयाच्या अगोदरच या ठिकाणी तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा सुरू होणार आहे. होय मित्रांनो, या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा जो काही एप्रिल महिन्याचा हप्ता आहे तो तुम्हाला सव्वीस एप्रिलपासून सुरू होणार आहे. सव्वीस एप्रिल ते तीस एप्रिलपर्यंत या ठिकाणी चार दिवस या हप्त्याचे वाटप हे होणार आहे. कारण की मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत जो काही हप्ता आहे तो एकाच वेळ तो एकाच दिवसामध्ये डी बी टीच्या माध्यमातून लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती जमा करणे शक्य होत नाही, म्हणजे सर्वच बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करणे शक्य होत नाही. त्यामुळे या ठिकाणी काही ठराविक जिल्ह्यांना अगोदर घेतले जाते. ज्या महिलां ज्या जिल्ह्यांमध्ये महिलांची लाभार्थी संख्या ही कमी आहे अशा जिल्ह्यांपासून सुरू होते आणि चार दिवस या ठिकाणी सलग लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचे हप्ते हे जमा होत असतात. त्यामुळे कुठल्याही बहिणीने या ठिकाणी काळजी करू नका. सव्वीस एप्रिलपासून लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती एप्रिल महिन्याचा हप्ता हा सुरू होणार आहे. त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला अक्षय तृतीया देखील आनंदाने जाणार आहे, कारण की अक्षय तृतीयाच्या अगोदरच लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, या ठिकाणी लाडक्या बहिणीचा बँकेचा देखील कुठल्याही प्रकारे प्रॉब्लेम नाहीये, कारण की अगोदरचे हप्ते महिलांना ज्या बँकेमध्ये आलेले आहेत त्याच बँकेमध्ये तुम्हाला एप्रिल महिन्याचा हप्ता देखील जमा होणार आहे. त्यामुळे बँकेचा देखील तुम्हाला कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम हा येणार नाहीये. सोबतच जर समजा या ठिकाणी तुम्हाला मागचे काही हप्ते आले नसतील तर अशा महिलांना देखील या ठिकाणी आनंदाची बातमी देण्यात आलेली आहे आणि ती म्हणजे ज्या महिलांचे मागचे हप्ते बाकी असतील आणि ती महिला जर या योजनेसाठी शंभर टक्के पात्र असेल तर अशा महिलांना देखील त्यांचे मागचे हप्ते या ठिकाणी एकत्रितपणे जमा केले जाणार आहेत. म्हणजेच एप्रिल महिन्याच्या हप्त्यासोबत त्यांना त्यांचे मागचे राहिलेले हप्ते देखील मिळणार आहेत. परंतु मित्रांनो, या ठिकाणी एक नवीन नियम म्हणजे ज्या महिला या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ घेत आहेत अशा महिलांना मात्र लाडकी बहीण योजनेअंतर्गत फक्त पाचशे रुपये दिले जाणार आहेत. कारण की अगोदरच त्यांना पी एम किसान सन्मान निधी योजनेचा लाभ आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ अशा दोन्ही योजनांच्या माध्यमातून वर्षाला बारा हजार रुपये मिळतात आणि त्यामुळे या ठिकाणी फक्त या लाडकी बहीण योजनेअंतर्गत पाचशे रुपये त्यांना मिळणार आहेत. अशा पद्धतीने या ठिकाणी नवीन नियम लावण्यात आलेला आहे. तर माहिती आवडली असेल तर लाईक नक्की करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूया मित्रांनो पुढच्या अशाच एक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.